लातूर मानव विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गुरधाळ यांच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर समितीचे सहअध्यक्ष तथा श्रीनाथ सेवा मंडळ औसा अध्यक्ष सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांना सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल मानव सेवा जीवन गौरव पुरस्कार प. पु. भागवताचार्य श्री रमाकांत व्यास यांच्या शुभहस्ते दयानंद सभागृह, लातूर येथे प्रदान करण्यात आला. यावेळी राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी मंत्री तथा निलंग्याचे आमदार श्री संभाजी पाटील निलंगेकर, गायनाचार्य डॉक्टर अंबरीश महाराज देगलूरकर, श्री गीतेश्वर महाराज औसेकर यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष श्री वसंत घोगरे पाटील, ह.ब.प. श्री श्रीरंग महाराज औसेकर, श्री शिवाजी पाटील, श्री गोविंदराव माकणे, श्री नितीन शेटे, श्री मेघराज बरबडे, श्री पुरुषोत्तम जोशी गुरु व इतर मान्यवर उपस्थित होते.